नमस्कार बांधवांनो, तर marathi manus pradip अशा नावाचं चॅनल आणि एक टोपीवाला व्यक्ती तो तुमच्यासमोर कधी ना कधी वर्षभरामध्ये आलाच असेल, पण हा marathi manus pradip नसून हा दलिंदर माणूस प्रदीप आहे. कारण हा प्रत्येक वेळी जे का मी वर्षभरापासून पाहतोय, प्रत्येक वेळी हा जरांगे पाटलांच्या विरोधात प्रत्येक वेळी हा व्हिडिओ बनवत असतो की कारण असं बनवतो की जरांगे पाटलांच्या पाठीमागे शरद पवार आहेत, प्रत्येक वेळी असा बोंबलत असतो. आणि वर्षभरामध्ये मी त्याचे व्हिडिओ पाहतोय, जेव्हापासून जे आंदोलनाचं मोठं आपलं आंदोलन महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालं, जे मराठा आरक्षणाचं आंदोलन प्रसिद्ध झाल्यापासून हा व्यक्ती वारंवार जरांगे पाटलावरती टीका करत आहे आणि सांगत आहे. पुन्हा मी पण स्वतः मराठा आहे, पण जरांगे पाटील हे राजकारण करत आहेत आणि ह्या प्रत्येक आंदोलनामागं राजकारण आहे असा हा प्रत्येक वेळी व्यक्ती हा त्याच्या चॅनलच्या माध्यमातून बोंबलत आहे. पण त्याला थोडीफार सुद्धा अकलीचा त्याला पत्ता नाही आहे, कारण वर्षभर त्या करून ही अशी कोणाकडून तरी तो पैसे घेऊन जरांगे पाटलांची बदनामी करत आहे. जर त्याला एवढी अक्कल असती, खरं जर हा मराठा समाजामधून आता असता तर ह्याने स्वतः कधी ना कधी स्वतः कुठंतरी एखाद्या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा दिला असता किंवा कुठंतरी एखाद्या मोर्चामध्ये सहभागी झाला असता. पण तसं न करता हा घरी बसल्या बसल्या बोंबलत असतो. ह्याला कोणत्याही प्रकारचा कामधंदा नाही, प्रत्येक वेळी फक्त हाच करत आलाय, प्रत्येक वेळी फक्त सांगत आलाय की जरांगे पाटील ह्यांना शरद पवारनी हे केलेलं बसवलेलं आहे आंदोलनाला, असं सांगत असतोय. बरं, आपण मान्य करू जरांगे पाटील चुकतायत असं आपण एक वेळेस धरू, तर तुलाही शहाणा ना marathi manus pradip, तुलाही शहाणा असेल ना, तू स्वतः रस्त्यावरती उतर, तू खूप कायदेतज्ञ, तू खूप अभ्यासू तज्ज्ञ व्यक्ती आहेस, आपण असं समजू. तुलाही शहाणा आहेस ना, रस्त्यावरती ये, बघू तुझ्या पाठीमागं कोण येतंय. तू स्वतः मराठा समाजासाठी तू समज राजकारण करत नाही, तू ज्ञानी व्यक्ती, आम्ही असं म्हणू, आणि तू रस्त्यावरती ये, उपोषण कर, मी स्वतः तुझ्या पाठीमागं उभा राहतो. तू जितके दिवस उपोषण करते तितके दिवस मी पण उपोषण करतो, बघू आपण. आणि त्याच्यानंतर पाहू की तुझ्यात किती दम आहे आणि तुझ्या पाठीमागं किती लोक येत आहेत हे पण लक्षात येईल. कारण जर तू उपोषणाला बसला तर तुझ्या अंगावरती येऊन कुत्रे मुततील एवढी तुझी लायकी आहे. पण तू बोंबलतो काय प्रत्येक वेळी? फक्त जे लोक मराठा आरक्षणासाठी लढतायत, एवढं जरांगे पाटील लढतायत, जे काय असेल ते म्हणजे राजकारण असू काय असू ते दूरची लांबची गोष्ट राहिली, परंतु जे काय सध्याच्या स्थितीला जे काय मराठा आरक्षणासाठी लढतायत आणि त्या ठिकाणी तू बोंबलत आहेस, त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न करत आहेस, तुला पटत नसेल ना तू गप घरी बस, तुला कोणी बळजबरी करत नाही, तुझ्या पाठीमागे कोण लागलेलं नाही, ये बाबा आणि तुला आंदोलनामध्ये सामीलच व्हावं लागेल, तुला घरामधून कोणी उचलून न्यायला लागले नाहीत. पण हा ह्याला गप बसू वाटत नाही, घरी घरी बसल्या बसल्या बोंबलत असतोय. जर तू घराच्या बाहेर निघाला ना तो तोंडावरती चपलं फेकायचं काम हे लोकं करतील. कारण हा बोंबलतोय ना, समज आता इतक्या दिवस तर समज आपण बोंबलत होता ते समज सहभागी म्हणजे साहजिक आहे बाबा. कारण काय होत होतं की काही काही समज जे काही जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये काही आमदार खासदार हे समज इतके दिवस समज म्हणजे सहभागी होत नव्हते, पण आता जर पाहिलं तर तुम्ही प्रत्येक पक्षाचा व्यक्ती, प्रत्येक पक्षाचा माणूस, प्रत्येक पक्षाचा आमदार हा जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. जर शरद पवारांकडून जर हे आंदोलन होत असतं किंवा उभा करत असते, शरद पवारांच्या पाठीशी असते ह्या आंदोलनाच्या पाठीमागं, तर भाजपचे नेते सुरेश धस हे सुद्धा त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेत, पण ते जसे झाले नसते जर शरद पवार पाठीमागे असते तर. कारण ह्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल मुंबईमध्ये जे काय आझाद मैदानावरती आंदोलन चालू आहे त्यामध्ये प्रत्येक अजित पवार गटाचे हे असतील, आमदार असतील, शरद पवार गटाचे असतील किंवा भाजपचे जे आमदार लोक असतील, सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. कारण ह्या ठिकाणी कोणत्याही पक्षाची ह्या ठिकाणी आंदोलन नसून हे एक समाजाच्या वतीने आंदोलन आहे असं म्हणून ते प्रत्येक आमदार खासदार त्यांचा पक्षविरोध सोडून त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि हा नालायक बोंबलतो की शरद पवारांचं हे आंदोलन आहे आणि याच्या मागं राजकारण आहे. तुला बिलकुल ह्या फक्त प्रत्येक वेळी जरांगे पाटलांची बदनामी करत आला आहे. मी ह्याचे प्रत्येक व्हिडिओ पाहतोय आतापर्यंत आणि ह्याच्यावरती मी एक अगोदर ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता, तरी पण ह्याला कोणत्याही अकलीचा पत्ता आलेला नाही. प्रत्येक वेळी तसाच बोंबलत असतोय आणि पुन्हा बोंबलतो की माझा जरांगे पाटलांना विरोध करण्याचा उद्देश नाही, परंतु ह्याच्या पाठीमागं राजकारण आहे. अरे तुला बिलकुल अकलीचा पत्ता नाही म्हणावं लागेल, कारण तू तेवढंच सांग नाही मला की तू जर तुला पटत नसेल, तुला जरांगे पाटलांचे विचार पटत नाही ना, तुला बिलकुल कुणी बळजबरी करत नाही, कुणी म्हणत नाही तुला आंदोलनामध्ये सामील हो. जर तुला लईच हवा असेल तर वैयक्तिक तू एखादा मोर्चा काढ, बघू तुझ्या पाठीमागं किती लोक येतात. पण हा व्यक्ती प्रत्येक वेळी जर मराठा आरक्षणाच्या विरोधात किंवा जरांगे पाटलांच्या विरोधात जर हा भुकत असेल हा मराठी माणूस प्रदीप, आणि पुन्हा बोंबलतो की पुन्हा म्हणजे दुई तोंडी बोलतो, एकातर्फी काय बोलतो की ह्या आंदोलनामध्ये राजकारण चालू आहे, त्याच्यानंतर असा बोलतो एका व्हिडिओमध्ये की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. अरे तू फक्त दुई तोंडी बोलणारा व्यक्ती आहेस, तुला बिलकुलही अकलीचं तुझं डोकं भानावरती राहिलं नाही असं म्हणावं लागेल. हा प्रत्येक हा जो मराठी माणूस प्रदीप आहे, सर्व मराठा बांधवांना विनंती आहे बिलकुल ह्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. कारण हा काही एकतर मला तर माहिती एवढं की ते फिक्स त्या मनसेचा कार्यकर्ता ह्या मराठी माणूस प्रदीप, त्याच्यामुळे ते राज ठाकरेंचं ऐकून तुम्हाला तर माहिती आहे राज ठाकरेंची वक्तव्य कशी आहेत ती, त्यांचं ऐकून हा प्रत्येक वेळी असंच बोंबलत राहील आणि असाच बरखटत राहील, एकटाच बरखटत राहील. एकीकडे मराठा समाज असेल आणि एकीकडे हा किती बोंबलला, एक दिवस अशी वेळ येईल हा भर चौकात मार खाईल. कारण आता सध्याच्या स्थितीला जर पाहिलं तर एवढं आंदोलन पेटलेलं आहे, कारण हा दिसला तरी ह्याला रस्त्यावरती तुडायचा प्रयत्न मराठा बांधव करतील. त्याच्यामुळं मराठी माणूस प्रदीपला विनंती आहे, गपगुमानं बाखर तुकडा खाय आणि गपगुमानं घरी बस, कारण तुझ्या मागं तुला कुणी बळजबरी करत नाही, तुझ्या पाठीमागं कोण लागलं नाही, आंदोलनाला ये म्हणून कुणी तुला आमंत्रण देत नाही. त्याच्यामुळं तुला सांग नाही की तू गपगुमानं घरी बाखर तुकडा खाय आणि गपगुमानं आपापलं काम कर, जास्तीचं इकडं डोकं लावू नको, एवढं तुला सांग नाही. आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.